स्वप्न आहे देवेंद्र फडणवीसचं, त्याला मायावर हल्ला करायचा. त्याला माहित नाही मायावर हल्ला झाल्यावर तुला काय होईल. हा, महाराष्ट्रातले तोह्यामुळं भाजपचे सगळे मंत्री आमदार अडचणीत येणार. देशातलं तर मोदी साहेब सरकार येणार येणार. तू फक्त काठी बी मारून बघ एखाद्या पोराला, महाराष्ट्र तुझ्यासाठी विशेष संपला पुन्हा.
संघर्ष योद्धा माननीय मनोजदादा जरांगे पाटलांच्या जीवाला येत्या वीस दिवसांमध्ये शंभर टक्के धोका आहे. वीस दिवस खूप संवेदनशील आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, नीट समजून घ्या आणि शेअर करा. सगळ्यात आधी संतोष देशमुख, आतिश गायकवाड, प्रवीण गायकवाड आणि हल्लीचे घाडगे पाटील, एक एक करून मराठा समाजाचे जे पण मोठे चेहरे आहेत त्यांच्यावरती जीव घेणे हल्ले केले गेले आहेत. त्यांना एक प्रकारे टार्गेट केलं आहे आणि कदाचित समाजाकडनं येणाऱ्या प्रतिक्रिया नोंदवल्या गेल्या आहेत. दुर्दैवाने मराठा समाजाने या सगळ्या हल्ल्यांचा जेवढ्या तीव्रतेने निषेध करणं अपेक्षित होतं मराठा समाज म्हणून, त्या तीव्रतेने हा निषेध नोंदवला गेला नाहीये. आता हे सगळे परिणाम दुर्दैवाने यांचा अभ्यास केला गेला असेल आणि पुढची आखणी केली गेली असेल आणि पुढचं टार्गेट असेल कदाचित मराठ्यांचा सगळ्यात मोठा चेहरा माननीय संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील. येथे वीस दिवस आपल्याला पाटलांच्या जीवाला एकदम जीवानिशी जपायचं आहे. मला खात्री आहे मराठा समाज पाटलांच्या केसालाही धक्का लागू देणार नाही. तरी आपण विशेष सतर्क राहिलं पाहिजे. सोशल मीडियावरती पूर्ण ऍक्टिव्ह राहा आणि सत्तावीस ऑगस्टपासून पुढचे पाच ते दहा दिवस सुट्ट्या टाकाच. कायदा सुव्यवस्थेला विशेष जपा. कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न तयार होणार नाही याची विशेष काळजी घ्या. हाच शेवटचा चान्स आहे, आता सक्रिय राहाच, कारण आता नाही तर पुन्हा हा चान्स कधीच नाही. हे तुम्हालाही चांगलं माहित आहे. इतिहास तुम्हाला माफ करणार नाही आणि तुमची लेकरं तुम्हाला भविष्यात कधी माफ करणार नाही. एक मराठा सहा कोटी मराठा. जय जिजाऊ, जय शिवराय.
तर मंडळी, हे होते मनोज जरांगे पाटील आणि मनोज जरांगे पाटील यांचे समर्थक शुभम माने पाटील जवळगावकर. मनोज जरांगे पाटील यांनी मुख्यमंत्री तथा गृहमंत्री यांच्यावरती आरोप केलाय. माझ्यावरती हल्ला होणार असल्याचा गंभीर आरोप त्यांनी भाजप आणि राज्याचे गृहमंत्री तथा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावरती केला. माझ्यावर, माझ्या सहकाऱ्यांवर हल्ला होऊ शकतो, असं जर काही झालं, माझ्या सहकाऱ्यांवर, माझ्यावरती कुठला हल्ल्याचा प्रयत्न जर झाला तर राज्यातले मंत्रीच काय तर पंतप्रधान, केंद्रातले मंत्री आणि संपूर्ण भाजप हे अडचणीत येणार असं मोठं विधान यावेळेस मनोज जरांगे पाटील यांनी केलेलं आहे. मंडळी, एकोणतीस ऑगस्टला आपण मुंबईमध्ये धडकणार असल्याचं मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा सांगितलं आहे. फडणवीस यांचा माझ्यावर हल्ला करण्याचा बेत आहे, प्लान आहे असं ते म्हणतात. फडणवीसांवर मनोज जरांगे पाटील यांनी गंभीर असे आरोप केलेले आहेत आणि या सगळ्या गोष्टींच्या पार्श्वभूमीवर शुभम माने पाटील जवळगावकर, जे मनोज जरांगे यांचे समर्थक आहेत आणि त्यांच्यासाठी ते आपले व्हिडिओज बनवत असतात, त्यांनी मनोज जरांगे पाटील यांच्या जीवाला आपण जपलं पाहिजे. आतापर्यंत मराठा समाजात जे नेते झाले, जे पुढे आले, ज्यांनी आरक्षण लढ्यामध्ये आपल्या प्राणाची आहुती दिली, तसेच प्रयत्न मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत होऊ शकतात असा देखील गंभीर आरोप यावेळेस माने यांनी केलेला आहे. तर फडणवीसांना माझ्यावर हल्ला करायचा आहे असा गंभीर आणि गणांघाती आरोप यावेळेस मनोज जरांगे पाटील यांनी केला. ते सध्या परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर या मराठवाड्याच्या दौऱ्यावरती निघालेल्या आहेत. आज त्यांचा परभणी या ठिकाणी कार्यक्रम आणि दौरा पार पडला. यानंतर त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये हे मोठे विधानं केलेली आहेत. तर मंडळी, या संपूर्ण प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं आहे? तुमच्या प्रतिक्रिया आणि तुमच्या कमेंट या अवश्य नोंद करा. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर जरूर करा. धन्यवाद.